किती आहे दावणीला बैलजोड आज?
आज बैल होते नऊ.
नऊ आहे का?
हो.
हे समोरचे बैलजोड कसे भैया दाताला? दाताला कसे आहे बैलजोड?
सेलकर आहे.
शलकर आहे का?
हो.
कामाला वगैरे हे मार्के बशा काय किंमत सांगितली याची?
कामाला सब गोष्टी चालू. नाही, मार्का पैसे कधी. पंच्याहत्तर सांगितले.
पंच्याहत्तर का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हो.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची बाई?
हा, शेवटपर्यंत नव्वद देऊ आपण.
किती द्यायची शॉर्टपर्यंत? हा, कमी जास्त होऊन जाईल का?
कमी जास्त करून टाकू.
बरं, हे समोरचं हा सिंगल आहे का?
समोर आहे. हा सिंगल आहे.
याची काय सांगलेलं भैया?
चाळीस सांगा जा.
चाळीस. दाताला कसं आहे?
दाताला सेलकर आहे.
शलकर आहे का?
हो.
कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात.
कमी. हो.
बरं, समोर झाला. ही जोडी कशी आहे भैया?
हे गोळी नव्वदची.
नव्वद का?
हो.
दाताला कसे आहे भैया?
दाती बोलला.
दाते पुरलेले का?
हो.
कामाला वगैरे सगळं चालू?
सब सब गोष्टी हो, कमी जास्त होऊन.
बरं, कमी जास्त होऊन जाते याचे पण. आणि हे गोरे
हे गोरे, हे गोरे आहेत दो दो दात.
दोन दोन दात आहे का?
हो.
कामाला चालू आहे का शेकडा बिकड्याला?
हो, सगळं चालू आहे.
शेकड्याला चालू आहे का?
हो.
याची काय किंमत सांगेल भैया?
हे चाळीस सांगतो.
चाळीस.
हो.
व्यवहारात बसला कमी जास्त होऊन जाईल. हे समोरचे ते तुमच्या नाही का?
ते आपले
काही जोड्या विक्री झाल्या का भैया?
जवळ अजून पाच इकले.
पाच विकल्या काय?
हो.
कशा विकल्या विकल्या भैया?
हा, व्यवहार एक चांगला आला.
व्यवहार कसा झाला आपला आपल्याकडे? म्हणजे नगदी झाला की उधार झालेला?
उधार उधार.
म्हणजे हजार रुपये पुढच्या हप्त्यात का?
पुढच्या हप्ते, पुढच्या हप्ते यायचे. हो.
म्हणजे हजार रुपये बयानार बयानार होऊन जाते.
हो, दोन हजार हजार.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा भैया.
गणेश गजानन मोहल्ले.
परत एकदा मोठ्यात सांगा,
शहाण्णव तेवीस चोवीस ऐंशी तीस.
नाव सांगा.
ओम राजे उगले.
बरं, व्यवहारात जर शेतकऱ्यांना तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला तर व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाते ना भैया?
हा. हा हो.
आपले दावण भैया खामगाव व्यतिरिक्त कोणत्या बाजारात असते?
खामगाव आणि चिखली.
चिखलीला पण असते काय?
हो.
म्हणजे घरून पण बैलजोडी विकता का आपण?
हा, घरून विकतो.
बरं, चालेल भैया.
आ गया तुम्ही मध्ये मग.
कोणाचा आहे? कोणाचं ते? कोणाचा गोरा आहे? हे विक्री झाली का हो काका?
आता तुम्ही एक काम करा, फक्त झुला सोडा, हे दोन राहू द्या फक्त.
का हो काका, हे विक्री झाली का? कितीला विकली?
हे पासष्ट.
पासष्टला का? भैया थांबा द्या. तुमचे आहे ना? एकदा मग मागे ओळख द्या तुम्ही. सांगू बरोबर व्हिडिओ काढा. थांबा नाही. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड? लांजूरचे आहे का? दाताला कसे आहे?
एक सहा दाता, एक दाती आला.
दात दाखवता का?
इकडलं
तो साधा.
हा साधा आहे ना. कामाला वगैरे भया?
उभाटी वाहून घ्या, काही टेन्शन नाही.
कामाचं काही टेन्शनच नाही. बैल मोठ्या मापाचे बैल आहेत. काय कि मार्के भाषेचे सर्व गॅरंटी.
मार्का सर्व गॅरंटी.
काय किंमत सांगते पाहिजे?
त्याची एक चाळीस सांगितलं मग
एक चाळीस का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचे भया?
एकतीसला देऊन टाकू.
एक तीस का? काय मागणी वगैरे झालेली याची?
हा झाली.
कितीला मागतं?
एक दहाचे मागून राहील.
एक दहा का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
संतोष प्रभाकर काळे, गाव लांजूड, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ पासष्ट वीस झिरो चार.
मोबाईल नंबर. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील ना?
हा होऊन जाईल कमी जास्त.
चालेल.
तुम्ही काय म्हटलं हो भाऊ?
खूप पद्धतशीर सांगितलं मी ना तुम्हाला. मला चेंडा नाही, मला इकणं नाही, माझ्या मना भाव तुम्हाला काहीच नाही, मला देणं नाही ना कोणाला कुठं द्या घ्यायचं काहीच नाही.
त्याच्यामध्ये कोणाला चारण देणं घेणं नाही आहे ना.
हे पोराचे मामा नाही तर आपण तुम्हाला सांगितलं बजारच्या आपला टाईम झाला घरी जायचा.
पाय मी मी सुद्धा व्यापारी आहे, हे आमच्या गावाचे आहे.
आपला व्यापाराला मानलं संध्याकाळ लोक आपण थांबणारे माणसाने आपल्याला फुरसत नाही.
मला कधी खायचे असते तर मी तुम्हाला आता दोन चार हजार सांगतो आणि तुम तुमचे पैसे कमी होऊन जातात.
आपल्या मी म्हणतो की तसं तसं नाही ना, काहीच नाही.
काय कामाची गोष्ट आहे? कोणाला एक रुपया द्या नको, घ्या नको, जा.
नाही
हा
चालेल.
मग तुमच्या आपण मला कोणी ना एक एक बुद्धी मला नाही भेटत ना, घ्या गेलं तर भेटतात का दत्तू पाटील? तुम्ही सांगा ना.
बरं बस
बस बस.
तुम्ही सांगा. या. नमस्कार काका. शेतकरी की व्यापारी? शेतकरी आहे का? कुठचे आहे बैलजोड काका? निंबाचे आहे का? दाताला कसे काका?
सहा सहा
सहा सहा दात दाखवता इकडेच.
दाखवा दात दात दाखवा ते.
अलीकड तिकडला काका?
तोही सहा
सहा सहा का? कामाला वगैरे चालू आहे का सर्व?
सर्व कामाला चालू आहे.
काय मार्के बस काय ना?
मार्के बसे काही नाही.
काय किंमत सांगली काका याची?
त्याची एक सत्तर.
एक सत्तर. एक सत्तर का?
आपल्या
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
दीड लाखाचे.
दीड लाख. काय मागणी वगैरे झालेली याची?
हा झाले ना.
कितीला मागताय?
एकतीस पस्तीसला मग.
एकतीस पस्तीस का? आणि तो तिकडला का सिंगल आहे का?
हा तो नाही आपला.
तो नाही का तुमचा? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पप्पू एस सी निंबा, एक्क्याण्णव बारा एकसष्ट एक्केचाळीस डबल झिरो.
मोबाईल. बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील ना?
हा कमी जास्त.
काय हा ना
इथं एकदा
चालू गेला की पाय
मागून पुढून दाखव.
नाही रे, बस बस थांबू द्या. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
कुठचे आहे बैल जोड?
माजोळचे.
पाचवचे आहे का? दाताला कसे आहे भैया?
नाती शलन नाते.
चलन दादा आहे का?
हो.
दात दाखवता इकडे तिकडले. ते कसं शेतकऱ्याला बैल दात दाखवलं ना काका तेवढा ना.
खरी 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 गोष्ट आहे. ते आपल्याला नाही, ते पाहणारे पाहतात ना.
हां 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 कामाला वगैरे कसे आहे भैया?
तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ टाकला ना त्यावेळेस लोक पाहतात. चांगले.
एक नंबर.
आपली गाडी नाही बहुते, आपली काही गाडी नाही ते.
कामाला कसं आहे भैया? काही मार्के बस काय ना?
सगळी गॅरंटी आहे ना? नाही, सगळी सगळी गॅरंटी.
काय किंमत सांगलेली याची?
एकदा सांगू राहिलो.
एक दहा का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायचे भैया?
हा, पंच्याऐंशीला देऊन देऊ आखरी.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? पंच्याऐंशी. काही मागणी वगैरे झाली याची?
हा हो, पंच्याहत्तरले मागू राहिलो.
कितीला मागताय? पंच्याहत्तर का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
त्यांना जीवन खाळते माझं.
Mobile number.
अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सव्वीस झिरो आठ एकोणतीस.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना थोडं?
हो.
चालेल. एकदा मागे मोठं, एकदा मागे.
घ्या पुढे हा ना एकदा.
अवघड आहे.
<laughs>
या माणसानं घेतले.
नमस्कार राजूभाऊ, किती आज दावणीला बैलजोड?
राम राम, बोला. दहा आहेत आज.
दहा आहे का?
हम्म लाल कंधार जातीचे.
पूर्ण लाल कंधार आहे का? ही कशी आहे लाल राजूभाऊ दाताला?
सहा सहा.
सहा सहा. कामाला वगैरे काही मार्के बसायचे?
सर्व गॅरंटी. मार्के पाहिजे, सर्व गॅरंटी.
काय किंमत सांगली राजूभाऊची?
यायचे एक लाख पंचावन्न हजार.
एक लाख पंचावन्न हजार का? व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील?
सगळ्या गॅर हो, व्यवहाराला बसल्यावर मागं पुढे होऊन जाईल.
बरं, हे समोरचे बैलजोड सांगा राजूभाऊ तुमचे.
यायचे एक साठ.
एक साठ का?
हम्म सहा सहा आहे.
दाताला दात दाखवता राजूभाऊ इकडेच.
आहेत आहेत, सहा सहा आहे.
सहा सहा आहे का?
हो, ते सहा सहा आहे.
याची काय सांगलेली किंमत काय याची?
ते चार चार दात आहे. यायचे एक साठ.
एक साठ का? कमी जास्त होऊन जातील?
होऊन जाईल, होऊन जाईल, व्यवहारात बसल्यावर.
हे समोरचे सांगा.
यायचे एक ऐंशी.
ती सहा सहा आहे दाताला.
ते सहा सहा आहे. ते चार चार.
याचे किती? एक अंश ना?
एक ऐंशी. हे चार चार यायचे एक पंचेचाळीस.
हे चार चार आहे का?
हा, यायचे एक पंचेचाळीस.
राजू हो, काय विक्री वगैरे झालेल का बैलजोड आपला?
हा, चार विकल्या, सहा राहिले.
हो का? कसं गेले समजा बैलजोडचे?
हम्म हा, कसे काय दोन सव्वा लाखाला दिले, दोन एक पस्तीसले दिले.
बैलजोड कसे गेले? हां, एक पस्तीसला का? आपल्या इथं व्यवहार कसा होता राजूभाऊ?
कॅश पेमेंट, काय वांधा नाही.
कॅश पेमेंट का? काही उधारी वगैरे काय नाही काय?
उधारी विधारी राहिले तरी काय करू नाही, मार्का पैशाची गॅरंटी असते.
सर्व का?
हो हो,
म्हणजे या हप्त्यात जर शेतकऱ्यांचा बैलजोड गेली तर पुढच्या हप्त्याला पैसे.
पुढच्या हप्त्यात पैसे, काय वांधा नाही. अर्धे द्यायचे, अर्धे पुढच्या हप्त्यात.
चालेल राजूभाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा जेणेकरून.
राजू रामदास काटेकर, मालेगाव, नव्याण्णव बावीस आठशे चाळीस पाचशे चौदा.
बरं, चालेल राजू. नमस्कार काका, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
व्यापारी आहे का? कुठचे बैलजोड का काही?
चौदा.
अवधाचे आहे का? दाताला कसे?
सहा सात आठ.
दात दाखवता का?
पोरा विचारलं नाही रे बाबा.
कामाला वगैरे काका काय मार्के बस आहे?
सगळं ओके. मार्के पैसे सगळे आपले.
काय किंमत सांगली काका याची?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का?
हो.
शेवट कुठपर्यंत द्यायची काका ही?
हा, हे पंच्याहत्तरला द्यायची.
कितीला द्यायची शेवट? पंच्याहत्तरला. काही मागणी वगैरे झाली काका याची? काय सत्तर बहात्तरला का?
मागणी झाली सत्तर बहात्तर.
आज किती दावणीला बैल जोड होत्या?
पाच.
विक्री झाल्या बाकीच्या?
बदले बाकी विकल्या.
हो का? काका तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंदा उत्तम इंगळे.
Mobile number.
पंच्याण्णव एकोणऐंशी चौसष्ट नव्वद तीस.
हं? आजचा बाजार कसा आहे काका?
आता डी.
नमस्कार भैया, किती आहे दावणीला बैल जोड? चार आहे का? काही विक्री वगैरे झालं का? हे दोन राहिलेलं का?
तीन राहिले, तीन राहिले आता.
तीन राहिले का? तो आहे. दाताला कशा बैल जोड आहे? चांगले आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना? काय किंमत सांगलेली याची?
पंच्याऐंशी हजार.
हा, पंच्याऐंशी का?
पंच्याऐंशी हजार.
नमस्कार काका, कशा आहेत बैल जोडा काका दादाला?
नमस्कार नमस्कार. यांची किंमत म्हणसाल तर साडेअठरा लाख, म्हणजे पंच्याऐंशी हजार.
म्हणजे पंच्याऐंशी हजार का?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हा,
कामाला वगैरे काका एक नंबर आहे काय?
कामाला एक नंबर आहे, एक नंबर आहे.
काही मार्के बसे?
मार्के बसे असले तर आम्ही वापिस घेऊ शकतो बुवा.
बर
एवढी फुल गॅरंटी देतो, जसं घरच्यासारखं आहे तसंच सांगू आम्ही तुम्हाला.
बर. व्यवहार काका शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
शेवट पंच्याहत्तरला मिळतो.
पंच्याहत्तर. काय मागणी वगैरे झालं काका याची?
मागणी झाली त्याची पासष्ट अडुसष्ट.
पासष्ट का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा का?
हा ठीक आहे. माझं नाव आहे Rambhau Thakare.
Mobile number.
Mobile number.
का हो? हा इकडे पुढे दिली वडा का मारतो घ्या पिळू फिरून घ्या.
बरं, नमस्कार काका. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी सावरपट टाकळी.
कुठचे आहे बैलजोड? सावार पण टाकळीचे का? दाताला कसे?
हा.
दाताला कसे आहे?
आता नवी आहे.
हो का?
सहा सात सहा सात आहे.
सहा सहा आहे का?
हो हो.
दात दाखवा दादा. इकडलं. कामाला वगैरे काका, कामाला कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय मार्केट बस काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काय किंमत सांगलेली आहे याची?
हे चांगलं आहे सत्तर.
सत्तर का?
हो.
शेवट कुठपर्यंत यायची?
हां.
शेवट कुठपर्यंत यायची?
पासष्टला द्यायची.
पासष्ट का?
हो.
काही मागणी वगैरे झाली याची?
हो, झाली.
कितीला मागताय?
पंचावन्नले.
पंचावन्न का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश रामदास घोगरे.
एक मिनिट, एक मिनिट. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश रामदास घोगरे.
Mobile number.
सत्त्याण्णव चौसष्ट उनसष्ट पन्नास पंधरा.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील ना?
हो हो.
बरं, पुढं पुढे.